नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी आर्थिक वर्ष 2025-26साठी आज अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये मध्यम वर्गाची नाराजी दूर करण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले जातील अशा प्रकारची कुणकुण होती. मध्यमवर्गीयसुद्धा अपेक्षा लावून बसला होता. ही अपेक्षा खरं तर प्रत्येक अर्थसंकल्पाच्या आधी असते, परंतु अनेकदा या अपेक्षांचा कडेलोट झालेला दिसतो. अपेक्षा भंगाचं दुःख अर्थसंकल्पानंतर मध्यमवर्गीय भोगतो हे चित्र आपण वारंवार पाहिलेलं आहे, परंतु यावेळी मात्र तसं झालं नाही. सीतारामन मॅडमनी धमाका केला. त्यांनी 12 लाखापर्यंत जे उत्पन्न आहे ते करमुक्त होईल अशा प्रकारची घोषणा केली. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केंद्रीय अर्थमंत्री आणि केंद्र सरकारने एका तीरामध्ये तीन पक्षी मारलेले आहेत. देशाची अर्थव्यवस्था उत्तम प्रकारे प्रगती करत होती, वेगाने पुढे जात होती, असं चित्र गेले काही वर्ष आपण पाहिलेलं आहे. जगाच्या तुलनेमध्ये भारताची कामगिरी अत्यंत उत्तम होती, परंतु अचानक चित्र बदललं, अर्थव्यवस्था मंदावायला लागली, या वेगाला ब्रेक लागलेला दिसला. देशाचं जे सकल राष्ट्रीय उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये घट झालेली दिसली. या चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये GDPचा जो दर आहे तो 5.4% घसरला आणि याच्यानंतर अर्थतज्ञांच्या छातीमध्ये धस्स झालं. काहीतरी विपरीत होणार आहे का या शंकेने अनेकांच्या मनामध्ये काहूर उठलं. अनेकांना असं वाटलं की ही कदाचित मंदीची सुरुवात आहे. कोरोनानंतरच्या जगावर जर आपण दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या लक्षात येईल की जगभराच्या अनेक देशांच्या तुलनेमध्ये भारताची प्रगती व्यवस्थित चालली होती, अर्थव्यवस्था चांगलं काम करत होती, परंतु अचानक या गतीला ब्रेक लागल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर युरोपियन देशांच्या तुलनेमध्ये भारत चमकदार कामगिरी करत होता. एका बाजूला युरोपियन देशांची आर्थिक प्रगती खुंटल्याचं चित्र निर्माण झालं होतं. अमेरिकासुद्धा अनेक आर्थिक आव्हानांना तोंड देते अशा प्रकारचं चित्र आपण पाहत होतो, परंतु या तुलनेमध्ये भारताची जी वाटचाल होती ती दमदार होती, परंतु ही चमक अचानक कमी झालेली दिसते आणि त्याची अनेक महत्त्वाची कारणं आहेत. देशाची अर्थव्यवस्था उत्तम प्रकारे वाटचाल करते हे कशातून स्पष्ट होतं? ते स्पष्ट होतं तुमच्या सकल राष्ट्रीय उत्पादनातून, म्हणजे तुमच्या GDPमधून. आणि या GDPचा जो 60% वाटा असतो तो तुमच्या आमच्या खिशातून येतो, म्हणजे खाजगी खर्चातून हा 60% GDP निर्माण होत असतो. म्हणजे तुम्ही आम्ही जो खर्च करत असतो, ज्या गोष्टी विकत घेत असतो, ज्या सेवांसाठी आपण पैसे देत असतो, त्याच्यामुळे अनेक कंपन्यांचा व्यापार उदीम चाललेला असतो. आणि तुम्ही आम्ही जेव्हा खिशात हात घालायचं बंद करतो, खर्चामध्ये कपात करतो, तेव्हा या कंपन्यांच्या उत्पादनांना, कंपन्यांच्या सेवांना थेट फटका बसतो आणि त्यांच्या नफ्यावर परिणाम होतो, त्यांच्या विक्रीवर परिणाम होतो. आणि तेच चित्र गेल्या काही वर्षामध्ये भारतामध्ये निर्माण झालेलं दिसतं. जगातला सगळ्यात मोठा मध्यमवर्ग भारतामध्ये आहे आणि या मध्यमवर्गाची दुहेरी भूमिका आहे. एका बाजूला अर्थतंत्राला चालना देणारं सगळ्यात महत्त्वाचं चाक म्हणून या मध्यमवर्गाकडे पाहिलं जातं आणि दुसऱ्या बाजूला ज्या पक्षाची आज केंद्रामध्ये सत्ता आहे त्या पक्षाचा प्रमुख आधारस्तंभसुद्धा हाच मध्यमवर्ग आहे. याच मध्यमवर्गामुळे NDAची सतत 3 वेळा केंद्रामध्ये सत्ता आली. NDAची सत्ता म्हणजे खरं तर भाजपची सत्ता. भाजपचा 3 वेळा पंतप्रधान केंद्रामध्ये बसवण्यामध्ये या मध्यमवर्गाने खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. अनेक राज्यांमध्ये जी भाजपची सत्ता स्थिरावलेली दिसते त्याचं कारणसुद्धा हाच मध्यमवर्ग आहे. परंतु गेल्या 10 वर्षाचं सत्तातंत्र जर आपण बघितलं, गेल्या 10 वर्षामध्ये केंद्राने जे शासन चालवलं आहे त्याच्याकडे जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की सगळ्या घटकांना देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने निश्चितपणे केलेला आहे, परंतु मध्यम वर्गाकडे मात्र केंद्र सरकारचं दुर्लक्ष झालेलं दिसतं. केंद्रामध्ये भाजपची सत्ता गेली 10 वर्ष आहे आणि या 10 वर्षाच्या काळामध्ये देशाला काय मिळालं याचं जर आपण गणित मांडलं, याचा जर आपण जमा खर्च मांडला तर जमेच्या बाजू बऱ्याच आहेत. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम झालेलं आपल्याला दिसतं. म्हणजे रस्ते असो, उड्डाणपूल असो, रेल्वे असो, विमानतळ असो, सगळ्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास चालला आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं होत आहेत आणि त्याचा थेट लाभ सर्वसामान्य जनतेला होतो आहे असं चित्र आपण पाहिलं. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये UPAच्या काळामध्ये जे सैन्य दलांचं कुपोषण सुरू होतं ते बऱ्यापैकी बंद झालं. सैन्य दलांचं आधुनिकीकरण झालं, बऱ्याच गोष्टी सैन्य दलाला मिळाल्या, बऱ्याच गोष्टी मिळणं शिल्लक आहे, परंतु केंद्र सरकारला जे जे शक्य होतं ते ते केंद्र सरकारने केलेलं दिसतं. देश शस्त्रास्त्रांच्या बाबतीत आत्मनिर्भर व्हावा असा प्रयत्न झाला. 2023मध्ये आपण 23,000 कोटीची शस्त्र निर्यात केली, म्हणजे आपली जी मजल आहे ती उत्तम आहे, आपण भरारी घेतलेली दिसते. देशामध्ये जे वेगळे वेगळे आर्थिक गट आहेत, गरीब आहेत, श्रीमंत आहेत, मध्यमवर्गीय आहेत, त्यांच्यासाठी काय काय योजना राबवण्यात आल्या ते सुद्धा आपण बघून घेऊ. गरिबांना मोफत धान्य केंद्र सरकारच्या मार्फत दिलं जातं, मोफत आरोग्य सेवा दिली जाते, गरिबांच्या खात्यामध्ये थेट पैसे जातील अशा अनेक योजना केंद्र सरकारने राबवल्या आहेत. राज्य सरकारने सुद्धा अशा प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत. श्रीमंतांचा सुद्धा केंद्र सरकारने विचार केला. कॉर्पोरेट कंपन्या ज्या आहेत त्यांनासुद्धा दिलासा मिळेल अशा प्रकारचे निर्णय केंद्र सरकारने घेतलेले आहेत. परंतु मध्यमवर्गीयांकडे मात्र केंद्र सरकारने तेवढं लक्ष दिलेलं नाही आहे आणि ही बाब मध्यमवर्गीयांना कुठेतरी खुपत होती. आता तुम्ही म्हणाल की कॉर्पोरेट क्षेत्रासाठी या सरकारने असं काय भरीव केलेलं आहे. 2019मध्ये सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन कॉर्पोरेट टॅक्समध्ये घसघशीत कपात केली. त्याच्या आधीचं चित्र जर आपण बघितलं तर सरकारचा जो महसूल आहे त्याच्यामध्ये कॉर्पोरेट टॅक्सचं जे प्रमाण आहे ते जवळजवळ 58% होतं आणि खाजगी टॅक्सचं जे प्रमाण आहे ते जवळजवळ 42% होतं. 2019 नंतर ही परिस्थिती पूर्णपणे बदलली. 2023 आणि 2024चे जर आकडे आपण पाहिले तर त्या आकड्यांमधून स्पष्ट होतं की हा जो पर्सनल टॅक्स होता तो 50% वर गेला, म्हणजे 53% वाटा या पर्सनल टॅक्सचा झाला. याचा अर्थ काय की सर्वसामान्यांच्या खिशातून जो टॅक्स येतो त्याचं जे प्रमाण आहे ते कॉर्पोरेट टॅक्सपेक्षा जास्त गेलं. याचा अर्थ कॉर्पोरेट क्षेत्राकडे सरकार कृपादृष्टी टाकताय आणि सगळा पैसा जो आहे तो सर्वसामान्यांच्या खिशातून वसूल केला जातो आहे, अशा प्रकारचं एक चित्र देशामध्ये निर्माण झालं आणि याच्यामुळे मध्यम वर्गामध्ये प्रचंड मोठी नाराजी निर्माण झाली होती. म्हणजे मध्यम वर्गामध्येही उघड उघड भावना होती की आम्ही प्रामाणिकपणे कर भरतो, परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये आमच्याकडे सरकार बघायलाही तयार नाही आहे आणि सरकार गरिबांना भरभरून देतं, सरकार कॉर्पोरेट कंपन्यांना भरभरून देतं, परंतु मध्यम वर्गाचं मात्र शोषण चालू आहे. बरं, मध्यमवर्गीयांच्या खिशामध्ये भरभरून पैसा येतोय आणि सरकार त्यातून काही प्रमाणामध्ये टॅक्सच्या रूपाने हा पैसा वसूल करते, असं जर चित्र असतं तरीसुद्धा ठीक होतं, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती तशी नाही आहे. देशातल्या प्रमुख 500 कॉर्पोरेट कंपन्यांचा जर आपण विचार केला तर गेल्या 5 वर्षामध्ये या कॉर्पोरेट कंपन्यांची विक्री दर साल 10% वाढलेली आहे. त्यांचा जो नफा आहे तो दर साल 20% वाढलेला आहे, परंतु त्या तुलनेमध्ये कर्मचाऱ्यांचे किंवा कामगारांचे जे पगार आहेत ते वाढलेले नाही आहेत. बरं, देशाच्या अर्थकारणाला गती देणारे जे वेगवेगळे सेक्टर्स आहेत, IT आहे, फार्मा आहे, इंजिनिअरिंग आहे, इन्फ्रा आहे, अशा विविध क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांचे कामगारांचे पगार फुटकळ प्रमाणात वाढलेसुद्धा आहेत, परंतु महागाईच्या दराचा जर तुम्ही विचार केला तर ही वाढ पुरेशी नाही आहे. महागाईच्या दराचा जर विचार केला तर ही जी वाढ आहे ना ती नकारात्मक आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत ते महागाईच्या दराचा विचार करता दरवर्षी कमी झालेले दिसतात. रेपो रेटमध्ये वाढ झाल्यामुळे बँकांनी व्याजदरामध्ये वाढ केली आणि त्याचा परिणाम हफ्त्याचं जे ओझं सर्वसामान्य माणसाच्या खांद्यावर होतं ते अधिक वाढलेलं दिसलं. याचा अर्थ एका बाजूला तुमच्या पगारामध्ये नकारात्मक वाढ आहे, दुसऱ्या बाजूला तुमच्यावर जो कर्जाचा बोजा आहे तो वाढलेला आहे आणि तिसऱ्या बाजूला तुम्हाला कर भरावा लागतोय आणि याचा परिणाम असा झालेला आहे की आवक कमी त्यामुळे खर्च कमी. सर्वसामान्य माणसाने खिशामध्ये हात घालणं बंद केलेलं आहे आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की तो जी उत्पादनं विकत घेतो, तो ज्या सेवा विकत घेतो, ज्याच्यासाठी तो पैसे खर्च करतो त्याची विक्री कमी झाली आणि त्याचा फटका एकूणच या अर्थव्यवस्थेला बसलेला दिसतो आणि त्याच्यामुळे GDPमध्ये प्रचंड घसरण झालेली आपल्याला दिसते. या सगळ्या प्रकारामुळे मध्यम वर्गाचं जे अर्थकारण होतं ते नकारात्मक होत होतं आणि त्याच्यामुळे निर्माण झालेली धुसफूस, राग, चीड, संताप मध्यम वर्ग आता उघडपणे व्यक्त करत होता. सोशल मीडियावर हा राग व्यक्त करण्यात येत होता. अर्थमंत्री Nirmala Sitharaman हे मध्यम वर्गाचं लक्ष बनलं होतं. त्यांच्यावर अनेक मीम्स व्हायरल होत होते आणि याची दखल केंद्र सरकारला घेणं भाग होतं, कारण हा दुहेरी फटका होता. एकतर मी आधी सांगितल्याप्रमाणे हा मध्यम वर्ग भाजपचा आधारस्तंभ आहे, भाजपचा परंपरागत मतदार आहे आणि दुसऱ्या बाजूला हा मध्यम वर्ग हा अर्थकारणाला गती देणारा सगळ्यात मोठा घटक आहे. त्यामुळे मध्यम वर्गाला चेपणं, त्याला लुबाडणं, त्याची पिळवणूक करणं हे केंद्र सरकारला फार काळ करणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे केंद्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये या मध्यम वर्गाला खूप मोठा दिलासा दिला आहे. 12 लाखाचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा Nirmala Sitharaman यांनी केलेली आहे.
केंद्र सरकारची कृपादृष्टी मध्यम वर्गाकडे वळलेली आहे याचे संकेत आपल्याला काही महिन्यापूर्वीसुद्धा मिळालेले आहेत. केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली, त्याचा फायदा 1.25 कोटी कर्मचाऱ्यांना मिळाला, काही पेन्शनधारकांना सुद्धा मिळाला आणि त्याच्यामुळे ही बाब स्पष्ट झाली की केंद्र सरकारने आता मध्यम वर्गाबद्दल विचार करायला सुरुवात केलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे काल पंतप्रधान Narendra Modi यांनी आणखी एक संकेत दिला. आपल्या भाषणामध्ये ते असं म्हणाले की माता लक्ष्मीची कृपा देशातल्या गरिबांवर आणि मध्यम वर्गावर सदैव राहो. त्यांनी लक्ष्मीपुत्रांचं नाव कदाचित अशासाठी घेतलं नाही कारण त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा याच्या आधीपासून आहे. मोदींनी काल संकेत दिले आणि आज अर्थमंत्र्यांनी धमाका केला, 12 लाखाचं उत्पन्न करमुक्त करून दाखवलं. मी आधी म्हटल्याप्रमाणे केंद्र सरकारने एका दगडामध्ये 3 पक्षी मारलेले आहेत. ते कसे? एकतर भाजपने आपल्या परंपरागत मतदार असलेल्या मध्यम वर्गाच्या मनातला जो राग आहे तो शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या बाजूला 12 लाखाचं उत्पन्न करमुक्त केल्यामुळे आता मध्यम वर्गाच्या खिशामध्ये थोडे अधिक पैसे असतील, तो जास्त खर्च करेल आणि या जास्त खर्चामुळे कदाचित अर्थकारणाला गती मिळणार आहे. जो रोडावलेला GDP आहे तो आता वाढण्याची शक्यता आहे. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भाजपची घोषणा आहे सबका साथ सबका विकास. या सबका साथमध्ये आणि सबका विकासमध्ये आम्ही येतो की नाही असा प्रश्न जो मध्यम वर्गाच्या मनामध्ये अनेक वर्ष होता, त्या प्रश्नाचं उत्तर भाजपने देऊन टाकलेलं आहे की सबका साथमध्ये तुम्हीसुद्धा आहात आणि तुमचंसुद्धा आम्हाला भलं करायचं आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.